नमस्कार मंडळी, मी आहे सोनाली आणि स्वागत करते मी तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल सोनाली's किचन व्लॉग्समध्ये. तर आज आपण बघणार आहोत की शिमला मिरचीमध्ये बेसन पीठ पेरून भाजी कशी करायची. तर चला बरं रेसिपीकडे वळूया. तर यासाठी मंडळी मी पाच सहा मीडियम आकाराच्या शिमला मिरची घेतली आहे आणि एक टोमॅटो घेतला आहे. स्वच्छ धुवून कापडाने स्वच्छ करून सुकून घ्यायचा आहे. यासाठी मी एक कांदा उभा चिरून घेतला आहे आणि ही जी पद्धत दाखवते मी या पद्धतीने शिमला मिरची कापायची आहे तुम्हाला. हे बघा, तसं ते बूड कापून टाकायचं आहे या पद्धतीने आणि क्यूब साईजमध्ये आपल्याला शिमला मिरची चिरून घ्यायची आहे. एक वजनी प्रमाण म्हणाल तर ही पाव किलो शिमला मिरची आहे. साईडला करून घेऊया. एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या इथे बारीक चिरून घेतल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर. हे आपलं झालं फोडणीचं साहित्य. आता गॅसवरती कढई तापत ठेवूया. यामध्ये मी कमी जास्त एक वाटीच्या आसपास बेसन पीठ घेतलं आहे. तुम्ही कोणतंही बेसन पीठ वापरू शकता, रेडीमेडसुद्धा वापरू शकता आणि घरचं देखील वापरू शकता. ते आपल्याला गॅसवरती पाच ते सहा मिनटं लो फ्लेमवर परतवत राहायचं आहे आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यात अर्धा चमचा तेल देखील टाकू शकता, पण मी इथे तेलाचा वापर नाही केला आहे. आणि तिथेच जर थांबणार असाल तर कंटिन्युअस चालवत राहायचं आहे, साईडला सोडून जायचं नाही, तर ते बेसन लगेच तळाला लागून करपायला लागतं. हे बघा, गॅसची फ्लेम मी मोठी ठेवली आहे, आता बारीक करते आहे. कंटिन्युअस स्टर फिरवत राहायचं आहे. थोडा वेळ लागतो, पण आपल्याला ही प्रोसेस बारीक गॅसवरच करायची आहे. हे बघा, या कलरपर्यंत. आता हे बेसन पीठ आपण साईडला काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये एक चमचा मी इथे तेल वापरते आणि शिमला मिर्च फक्त आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायची आहेत. परतून घेऊया. याला थोडंसं मऊ करायचं आहे आपल्याला, याची फक्त कच्ची स्मेल जाईपर्यंत एक दोन ते तीन मिनिट.
एक दोन मिनिट वाफ काढून घेऊया. शिमला मिरचीला जास्त वेळ लागत नाही, खूप झटपट ही भाजी बनवून रेडी होते. मिक्स करून झाकण लावून ठेवूया. चेक करूया. हे बघा, शिमला मिरची थोडीशी मऊ शिजली आहे, साईडला काढून घेऊया. त्याच कढईमध्ये एक पळी वाप भरून मी तेलाचा वापर करते. त्यामध्ये चिमूटभर हिंग, मोहरी, मोहरी छान तडतडली की जिरे आणि लसूण ॲड करून मिक्स करूया. लसूण टाकल्यामुळे फोडणीला एकदम अशी बेस्ट अशी चव येते आणि लसूण असा खायला खूप छान लागतो. लसूण चांगला गोल्डन ब्राऊन झाला की यामध्ये आपल्याला चिरून घेतलेला कांदा ॲड करायचा आहे. एक मऊ होईपर्यंतच आपल्याला कांदा शिजून घ्यायचा आहे. हे बघा, आता एक टोमॅटो ॲड करूया. टोमॅटो चांगला मऊ शिजून घ्यायचा आहे, म्हणजे तो कच्चा राहणार नाही. शिजून घेऊया दोन मिनिट. टोमॅटो व्यवस्थित असा शिजला आहे. आता मसाला ॲड करूया. पाव चमचा मी हळद वापरते, पाव चमचा घरचं लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा किचन किंगचा मसाला. मिक्स करून घेऊया. मसाले शिजण्यासाठी इथे मी थोडंसं पाणी ॲड केले, याने मसाले एकदम व्यवस्थित शिजले जातात. मसाले जेवढे जास्त शिजले जातील, तेल सुटेल, तेवढी आपली भाजी चविष्ट होते. हे बघा, व्यवस्थित असे मसाले शिजलेले आहेत. आता shimla mirch ॲड करूया, मिक्स करूया. मसाल्याचं कोटिंग पूर्ण शिमला मिरचीला लागलं पाहिजे.
आता भाजून घेतलेलं बेसन पीठ ॲड करू. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी टाकायला एकदम घाई करायची नाही, आधी मिक्स करून घ्यायचं आणि पाण्याचा फक्त भपकारा मारायचा आहे आपल्याला. पाणी टाकायचं नाही त्यामध्ये, जास्त होऊ द्यायचं नाही, नाहीतर त्याचं बेसन होईल. हे गोष्ट लक्षात ठेवा. फक्त शिंप शिंपडा मारतो तसंच मारायचे पाणी. एक दोन ते तीन वेळेस हे असं केलं की बेसन पीठ एकदम शिजून निघतं आणि शिमला मिरची एकदम आपली रेडी होते. झाकण लावून एक वाफ काढूया, चेक करू. थोडंसं पाणी मला कमी वाटत आहे, तीच प्रोसिजर रिपीट करू. हे बघा, मिक्स करू. झाकण लावून अजून एक वाफ काढून घेऊया. मंडळी, तुम्ही मला एवढं प्रेम देताय, एवढा सपोर्ट करताय, पण सबस्क्राईब का करत नाही आहे? ढोकळ्याचा व्हिडिओ एवढ्या जणांनी बघितला पण तेवढे सबस्क्राईब पण वाढत नाही आहे. तर सबस्क्राईब पण व्हिडिओ बघितल्यानंतर नक्की करत जावा. कोथिंबीर टाकूया आणि आपली बेसन पीठ पेरून केलेली शिमला मिरची एकदम रेडी आहे. आता मस्तपैकी ताट वाढून घेऊया. हे बघा, ताट असं वाढलं पाहिजे की बघूनच तोंडाला पाणी यावं. तर या मंडळी जेवायला. धन्यवाद.